नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे यवतमध्ये उत्साहात स्वागत. पोलीस प्रशासनाने ठेवला चोख बंदोबस्त. नमस्कार मंडळी, RamRam Maharashtra Newsमध्ये मी अमोल कुंभार आपलं स्वागत करतो. संत तुकाराम महाराज यांची पालखी आज यवत येथे मुक्कामी आली. यवत गावात उत्साहात या पालखीचं स्वागत करण्यात आलं. गावकऱ्यांनी शेकडो वर्षाची जपलेली परंपरा, विठ्ठल भक्तांना आणि वारकऱ्यांना संपूर्ण यवत ग्रामस्थांकडून पिठलं भाकरीचं जेवण दिलं जातं. वारकऱ्यांची आणि विठ्ठल भक्तांची चांगली सोय व्हावी म्हणून गेल्या 8 दिवसांपासून संपूर्ण ग्रामस्थ झटून कामाला लागले. भव्य दिव्य अशी रांगोळी, त्याच पद्धतीने आरोग्य सेवेची व्यवस्था या ठिकाणी केलेली दिसून येते.
RamRam Maharashtra Newsमध्ये आज आपण यवत या ठिकाणी आहोत.
यवत पोलीस प्रशासनानेही चांगल्या प्रकारे बंदोबस्त आणि वारकऱ्यांची सोय उत्तम पद्धतीने कशी होईल याकडे प्रकर्षाने लक्ष दिलेले दिसून येते.
आपण वारी आज कव्हर करत आहोत. ही वारी आज दौंड तालुक्यामध्ये वारीने प्रवेश केलेला आहे.
पाहुयात आमचे प्रतिनिधी गणेश दिवेकर यांचा हा स्पेशल रिपोर्ट.
यवत या ठिकाणी भैरवनाथ मंदिरामध्ये ही वारी आज मुक्कामी आहे. तर आपण या वारीचं आणि या यवत गावचं वैशिष्ट्य म्हणजे या गावामध्ये जे काय वारकरी असतील त्या संपूर्ण वारकऱ्यांना भाकर आणि बेसनाचा जो काय प्रसाद आहे त्याचं वाटप संपूर्ण गावातर्फे केलं जातं. ते कशा प्रकारे केलं जातं आणि ते हे समस्त गावकरी मिळून कसे करतात आपण जाणून घेऊयात. गावातील काही ज्येष्ठ मंडळी आपल्याबरोबर आज या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
सदानंद वामन दोरगे, यात्रा कमिटी अध्यक्ष.
हे जे काय उपक्रम आपण चालू केलेला आहे, हा किती दिवसापासून साधारणपणे हा उपक्रम चालू आहे?
जशी वारी तुकाराम महाराजांची पालखी जशी चालू झाली तेव्हापासून ही परंपरा आमची पिठले भाकरीची आहे.
म्हणजे खूप पूर्वीपासून ही यवत गावची जुनी परंपरा या ठिकाणी हे गावकरी जोपासताना आपल्याला पाहायला मिळतात. तर याची कशा प्रकारे आपण सोय करताय हे सगळे?
हे आम्ही साधारण 1100 ते 1200 किलोचं बेसन होतं आमचं आणि एक 500 किलोच्या भाकरी आम्ही इथं टाकतो मंदिरामध्ये आणि प्रत्येक गावातून 11 भाकरी, 100 भाकरी, 1000 भाकरी देणारी अशी मंडळी सगळ्या गावातून एकत्र भाकरी गोळा करतो आणि संध्याकाळी सगळ्या दिंड्यांना वाटप करत असतो आम्ही.
काही तरुण गावकरी मंडळी ही या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात कशा प्रकारे तरुण वर्गाचा यामध्ये सहभाग असतो आणि ही जी वारी आहे ही ज्यावेळेस आपल्या गावात येणार कशा प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद गावातील सर्वच मंडळी देतात. पहिलं नाव सांगा तुमचं.
मी अण्णासाहेब पुंडलिक दोरगे.
ही जी वारी आपल्या गावामध्ये येते, पंढरीची जी काय वारी आहे, हा खरंच भक्तिमय अशा प्रकारचा वातावरण याच्यामध्ये असतं. तर आपल्या गावातील तरुण वर्ग असतील किंवा इतर जे लोक आहेत कशा प्रकारे या सर्व कार्यामध्ये सहभागी होतात आणि कशा प्रकारे हे कार्य करतात?
ह्या सोहळ्याची तयारी म्हणलं तर संपूर्ण एक 15 दिवसापासून चालू होते.
त्यासाठी आम्ही प्रत्येक गावात फिरून गावातले व्यावसायिक असतील, काही दुकानदार असतील, या मंडळीकडनं बेसन आणि तेल स्वरूपात मटेरियल गोळा केलं जातं. ते सहखुशीने, त्याच्यात काही कोणाला हे नाही, सहखुशीने ते मटेरियल आणून इथं मंदिरात जमा केलं जातं. मग त्याची तयारी रात्रीपासूनच चालू होती नियोजनाची. मग याच्यात युवक वर्ग मोठ्या प्रमाणात सहकार्य करतात सगळे गावातले.
म्हणजे पाहू शकतो, जेव्हापासून आपण ही वारी चालू झाली आहे, म्हणजे तुकोबाराय जेव्हापासून पायी वारीला जात होते तेव्हापासूनची ही परंपरा यवत गाव आज तयागायत जे काय आहे त्याचं पुढं पिढ्यानं पिढ्या पूर्ण करत आहे. खरोखरच हा जो उपक्रम आहे खूप असा स्तुत्य उपक्रम हे गाव राबवतंय कित्येक वर्ष झालं. मी गणेश दिवेकर, RamRam Maharashtra News, Daund. आपण पाहू शकतो कशा प्रकारे हा जो काय आहे पिठल्याचा बेत या ठिकाणी केलेला आहे. आपण या ठिकाणी इतरही काही गावकरी मंडळी आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात की कशा प्रकारे हे सगळं जे चाललंय ते संपूर्ण गावाच्या आजूबाजूचा जो काही परिसर आहे त्या परिसरामधले कशा प्रकारे लोक उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी होतात. मला सांगा, हे जे पिठलं बनवलेलं आहे तर ते किती प्रमाणामध्ये आणि कसं बनवलं जातं? जरा पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मी दादासाहेब माने, यवत. हे पिठलं जवळजवळ 1000 किलोचं बनवलं जातं दरवर्षीप्रमाणे. यावर्षीही 1000 किलो पिठलं बनवलेलं आहे.
म्हणजे संपूर्ण गावकऱ्यांच्या सहभागातून आणि त्यांच्या योगदानातून हे सर्व कार्य वर्षानुवर्ष चालू आहे. खरंच आदर्श घ्यावा अशा प्रकारचं कार्य यवतगाव या वारकऱ्यांच्या सेवेसाठी करतंय. आपल्याबरोबर गावातील इतरही ज्येष्ठ मंडळी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात की जी ही पालखी सोहळा यवत गावामध्ये प्रवेश करतो, प्रवेश केल्यापासून मंदिरापर्यंत कशा प्रकारे या पालखी सोहळ्याचं स्वागत हे गावकरी मंडळी करत असतात. प्रथमतः आपलं नाव सांगा.
मी उपसरपंच सुभाष बापू यादव. आज संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा थोड्याच वेळापूर्वी आमच्या यवत गावामध्ये येत आहे आणि याची पूर्वतयारी म्हणून आमचे समस्त गावकरी आज सकाळपासूनच जीवाची मेहनत करून आज या पालखी सोहळ्याच्या आतुरतेने वाट पाहत आहोत. खरं तर हा सोहळा म्हणजे एक आनंदाचं पर्व आहे आणि यासाठी आम्ही सर्व गावकरी झटत असतो. गावकरी ज्या टायमाला पालखी सोहळा आतमध्ये येत असतो त्या टायमाला आम्ही विविध सुशोभीकरण करून आणि रांगोळीची पायगाड्या घालून आम्ही ती पालखी सोहळा आतमध्ये घेत असतो. आणि आतमध्ये पालखी सोहळा घेतल्याच्या नंतर एक समाज आरती होते आणि समाज आरती झाल्याच्या नंतर बेसन भाकरीचा छान असा बेत गावकऱ्यांच्या तर्फे अन्नदान म्हणून केला जातो आणि हे करीत असताना आमची समस्त गावकरी मंडळी आजचा दिवसच नाही तर 8 दिवस जीवाचं रान करून हा सोहळा कशा पद्धतीने छान असा पार पाडन याची व्यवस्था बघत असतात.
पालखी सोहळ्यामध्ये यवत गावातील जे काही आपलं प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या आरोग्य केंद्रामधील ज्या काही सेविका आहेत त्या आपल्याबरोबर या ठिकाणी आज आहेत. त्या गेल्या 8 दिवसापासून हे जे काही या ठिकाणी पालखी सोहळा येणार आहे त्या पालखी सोहळ्यासाठी जे काय आरोग्य व्यवस्था पुरवण्याचं जे काय काम करतायत त्यासाठी 8 दिवसापासून झटत आहेत. आपण आपल्याबरोबर तांबे मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूयात. साधारणपणे कधीपासून तुम्ही या कामाला सुरुवात केली आणि किती दिवस झालं तुम्ही या कामासाठी झटताय आता?
नमस्कार सर, मी प्राथमिक आरोग्य केंद्र खामगाव येथे आशा गटप्रवर्तकाचं काम करते. आम्ही गेले 12 तारखेपासून कंटेनर सर्वे वगैरे, पालखी सर्वेक्षण, विहीर तपासणी असेल, इतर सर्व आम्ही तपासण्या करत आहोत. त्याचबरोबर स्वच्छतेची सुद्धा काळजी घेतलेली आहे. आम्हाला याच्यामध्ये सहकार्य लागले आमचे यमो सर, शिष्य सर असतील, मासाळ मॅडम असतील. त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र खामगाव याच्या अंतर्गत जेवढा स्टाफ आहे, ANM, LH वगैरे सगळे, MPW असतील, आरोग्य सेवक वगैरे असतील, सगळ्यांचं आम्हाला सहकार्य लाभलेलं आहे. त्याचबरोबर आम्ही 12 तारखेपासून स्वच्छतेबरोबरच आरोग्याचं पण काम केलेलं आहे. डेंग्यू असेल, चिकनगुनिया असेल, त्याची सुद्धा माहिती सर्व ग्रामस्थांना दिलेली आहे. आणि त्यानंतर पालखीच्या अगोदर आपण काय काय योजना केल्या पाहिजेत, उपाययोजना केल्या पाहिजेत, त्याबद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. धन्यवाद सर. आणि सर्वप्रथम तुमच्या मनापासून धन्यवाद. काय होतं की बाबा आपण जे म्हणतो की पत्रकार असेल, मीडिया असेल, ते हिरो हिरोईन वगैरे सगळे येतात, त्यांची माहिती घेतात, पण प्रथम असं झालंय की आमचं पण कोणीतरी दखल गेली, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. माझ्या आशा स्वयंसेविका असतील, त्या गेल्या 12 तारखेपासून अविरत कार्य करत आहेत. धन्यवाद.
खरोखर या आशा सेविका असतील, आपले आरोग्य सेवक असतील, यांचं या वारीमध्ये खूप मोलाचं असं योगदान आहे. त्यांची दखल तर सगळ्या मीडियाने घेतलीच पाहिजे मॅडम, कारण खरे जर सेवक म्हटलं तर ते तुम्हीच आहात. या वारीमध्ये हजारो लोक, लाखो लोक आहेत, त्यांच्या आरोग्याची काळजी तुम्ही खरोखर घेतात.
मीडिया आहे माझ्या बरोबर, त्याच्यामुळं मला सर्वप्रथम तर आनंद झालेलाच आहे. त्याचबरोबर जसं आशा स्वयंसेवकाकडे सगळेजण लक्ष देतात, सरकार लक्ष देते, तसंच आशांवर ज्या सुपरविजन करतात आशा गटप्रवर्तक म्हणून, त्यांच्यावर पण सरकारने लक्ष द्यावं. कारण की बऱ्याच वेळा असं होतं की आशांकडून काम करणारे सुपरवायझरच अंधारात राहतात, ते कधी उजेडात येतच नाहीयेत. त्याच्यामुळं ती एक विनंती आहे सरकारला की गटप्रवर्तकाकडे पण सरकारने लक्ष द्यावं. धन्यवाद.
आपल्याबरोबर या पालखी सोहळ्याचे जी सजावट करतात, म्हणजे पालखी असेल किंवा रथाची जी सजावट असेल, ती पूर्णतः फ्री सजावट करणारे दरवर्षी गणेश दोरगे आहेत. आपण त्यांच्याशीही बोलण्याचा प्रयत्न करूयात, त्यांना विचारूयात कशा प्रकारे ही सजावट ते दरवर्षी करतात आणि किती वर्षापासून ते सजावट करतात. प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश संपत दोरगे, राहणार यवत.
ही जी सजावट करताय तुम्ही, साधारणपणे किती वर्षापासून आणि कशा प्रकारची सजावट करताय?
एक 10 ते 15 वर्षापासून मी एक सजावट करतो, फुल सजावट. त्यामध्ये कट फ्लावर्स असतील किंवा रथाची सजावट असेल, पालखीची सजावट असेल, ते पूर्णपणे विनामोबदला करत आहे. ह्याच्यामध्ये माझे सहकारी मित्र असतात, बाकीचे गावकरी त्याची मदत होते. मार्केटहून फुलं आणणे, त्याच्यापासून नाही का कटिंग असेल, डिझाईन असेल, या गोष्टी सर्व केल्या जातात आणि प्रत्येक वर्षी नवीन नवीन प्रकारच्या केल्या जातात या गोष्टी.
म्हणजे रथाला वेगळं डिझाईन आणि पालखीला वेगळं डिझाईन, अशा प्रकारचं काही डिझाईन करता का? आणि याच्यामध्ये तुम्हाला तुमचे जे काही सहकारी मित्र आहेत ते कोणकोणत्या सहकारी मित्रांचा साधारणपणे याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य लाभतं?
यामध्ये फुलांची सजावटीमध्ये श्रमदान असेल, आर्थिक मदत असेल, अशा पद्धतीने मला मित्रांची मदत होते. तर 15 वर्षापासून मला ते मदत करतात आणि ह्याच्यामध्ये ना दिवसेंदिवस वाढत होत चाललेले आहे. म्हणजे डेकोरेशन असेल किंवा मग सजावटी नाही का वेगवेगळे डिझाईन असतील, नावे असेल, हे प्रत्येक वर्षी वेगवेगळं केलं जातं आमच्याकडून.
खरंच एकदम म्हणजे निस्वार्थ भावनेने सेवा कशी केली जाते हे आमच्या तरुण मित्राकडून खरंच शिकण्यासारखं खूप आहे. अभिमान वाटतो की आपल्याकडं अशा प्रकारचे तरुण आजही या युगामध्ये आहेत, कारण स्वार्थाने बरबटलेले तर प्रत्येक जणच असतो, पण निस्वार्थ भावनेने सेवा करणाऱ्यांची संख्या खूप कमी झालेली आहे. रात्री असते तसंच उभं राहा. ओके. आपल्या बरोबर भैरवनाथ शिक्षण संस्था खुडबाव या ठिकाणचे विद्यार्थी आणि शिक्षक वृंद या ठिकाणी आहे. आज गेले 25 वर्ष झालं रांगोळीची सेवा हे या ठिकाणी करतात. आपण सरांकडून जाणून घेऊयात, मॅडमकडून जाणून घेऊयात की कशा प्रकारे हे सगळं आयोजन ते करतात आणि कशा प्रकारची ही सेवा ते या ठिकाणी करतात. मॅडम, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
माझं शालन अनिल बोत्रे, भैरवनाथ विद्यालय खुडबाव या संस्थेमधले आहेत. रमेश आप्पा यांची संस्था भैरवनाथ शिक्षण मंडळ यांच्या माध्यमातून आम्ही संतश्रेष्ठ तुकोबा महाराज यांच्या पालखीच्या पायघड्या आम्ही गेले 25 वर्षापासून सुरुवात केलेली आहे आणि बोरी भडक ते उंडवडी हा जवळजवळ 55 किलोमीटरचा टप्पा आम्ही 3 दिवसामध्ये पार करतो.
खरोखरच एकदम या विद्यार्थी या ठिकाणचे असतील, शिक्षक वृंद असतील, यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. यांनी ज्या प्रकारचा उपक्रम गेले 25 वर्ष राबवलेला आहे, तर रामराम महाराष्ट्राच्या वतीने खरोखरच त्यांचं आभार मी या ठिकाणी व्यक्त करतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.